राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेला आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. मालवाहतूकदारांचा बेमुदत बंद सुरूच, मागण्या मान्य होईपर्यंत गाड्या बंद ठेवण्याचा कृती समितीचा निर्णय. मालवाहतूकदारांच्या विविध मागण्या जोपर्यंत मान्य होत नाहीत तोपर्यंत राज्यातील सर्व मालवाहतूकदार गाड्या रस्त्यावर काढणार नाहीत, अशी माहिती वाहतूकदार बचाव कृती समितीचे निमंत्रक उद्धव बर्गे यांनी दिली. मालवाहतूकदारांनी दोन जुलैपासून गाड्या बंद ठेवल्या आहेत. राज्यात आता वाळूची चोवीस तास वाहतूक, महसूल मंत्री बावनकुळे यांची विधानसभेत घोषणा. बांधकाम प्रकल्पांची चिंता मिटणार. बांधकामात महत्त्वाचा घटक असलेल्या वाळूची वाहतूक वैध परवाना देऊन राज्यभरात यापुढे चोवीस तास करण्यात येईल, अशी महत्त्वपूर्ण घोषणा राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी गुरुवारी विधानसभेत केली. ते म्हणाले, वाळूचे उत्खनन सकाळी सहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत करता येते. या कालावधीत वैध परवाना असणाऱ्या वाहनांना वाळूची वाहतूक करता येते. वाळूशिवाय इतर गौण खनिजांची वाहतूक चोवीस तास करता येते. कोकणात जोरदार, अनेक मार्गावर पाणी, वाहतूक विस्कळीत. कुडाळ आंबेडकर नगरमध्ये दहा घरांना पुराच्या पाण्याचा वेढा. कोकणात गेल्या दोन दिवसांपासून पावसाचा जोर वाढला असून बुधवारी रात्रीपासून गुरुवारी दुपारपर्यंत झालेल्या धुवाधार पावसामुळे जिल्ह्यात अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली. अनेक नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडल्याने भातशेतीत पाणी घुसले, तर अनेक मार्गावर पाणी आल्याने वाहतूक विस्कळीत झाली. पीक विम्याच्या निकषात बदल, शेतकरी नाराज. नवीन नियम शेतकऱ्यांसाठी ठरू शकतोय अडचणीचा. पूर्वी जर एखाद्या तालुक्यात एकवीस दिवस किंवा त्यापेक्षा जास्त पावसाचा खंड पडल्यास शेतकऱ्यांना एकूण नुकसान भरपाईच्या पंचवीस टक्के रक्कम तात्काळ अग्रिम म्हणून दिली जात होती. हा महत्त्वाचा नियम आता रद्द करण्यात आला आहे. यामुळे पावसाच्या मोठ्या खंडाने त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना तातडीची मदत मिळणार नाही. शेतकरी कर्जमाफीवरून विधिमंडळामध्ये गदारोळ, स्थगित प्रस्ताव फेटाळल्यानंतर विरोधकांचा सभात्याग. शेतकऱ्यांच्या आडून विरोधकांचे राजकारण, अजित पवारांचा आरोप. तसेच सोयाबीन पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना अजून पैसे मिळाले नसल्याने सांगत विरोधकांनी बुधवारी सरकारची ऑनलाईन यंत्रणा कुचकामी ठरल्याचा आरोप केला. तर राज्यामधील एकावन्न हजार शेतकऱ्यांना अकरा लाख दोन हजार शंभर क्विंटलचे पाच हजार पाचशे कोटी रुपये वितरित करण्यात आले, असे सांगत पणनमंत्री जयकुमार रावल यांनी विरोधकांचे आरोप फेटाळून लावले. मात्र मंत्र्यांच्या उत्तराने समाधान न झाल्यामुळे विरोधकांनी सभात्याग केला. कृषी अवजारे, कापड, खाद्यान्नसह जीवनावश्यक वस्तू होणार आता स्वस्त. बारा टक्क्यांचा स्लॅब रद्द होणार किंवा पाच टक्क्यांवरती येण्याची शक्यता आहे. जीएसटी कौन्सिलमध्ये जुलै अखेर निर्णयाची शक्यता वर्तवली जात आहे. मध्यमवर्गीयांना मोठा दिलासा देण्याच्या हालचाली सुरू आहे. राज्यामध्ये एक लाख पस्तीस हजार कोटींच्या गुंतवणूक प्रस्तावांना मंजुरी देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले, तांत्रिक नवकल्पना विकास व रोजगार निर्मितीला आता चालना मिळणार आहे. तीस महसूल मंडळी डेंजर झोनमध्ये शंभर मिलीमीटरपेक्षा पाऊस कमी झाला. जळगाव जिल्ह्यातील स्थिती यावल व रावेर तालुक्यात सर्वात कमी पर्जन्यमानाची नोंद.
लातूर जिल्ह्यामधील शेतकरी दाम्पत्याने बैल नसल्यामुळे स्वतःला घेतले झुंपून. हडोडीतील गावातील वृद्ध दाम्पत्याचा व्हिडिओ झाला व्हायरल. कोकणामध्ये अतिमुसळधार तर घाटमाथ्यावरती मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला. मराठवाडा विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार. राज्यामध्ये केवळ कोकणातील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग तसेच मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक या जिल्ह्यातील घाटमाथ्यावरती मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हजेरी लावणार आहे. उर्वरित मराठवाडा विदर्भामध्ये वादळी वारे, विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह हलका पाऊस काही भागामध्ये पडणार आहे, असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. हमीभाव खरेदीमुळे पणनच्या शेतमाल तारण योजनेस कमी प्रतिसाद मिळत आहे. तीनशे सहापैकी बावन्न बाजार समित्यांचा सहभाग, एकवीस पूर्णांक अडुसष्ट कोटी रुपये तारण कर्जाचे वाटप होणार. कमी पटसंख्या असलेल्या मराठी शाळा सुरूच ठेवणार, शिक्षकांचे योग्य समायोजन, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दिलासा. धरण क्षेत्रामध्ये जोर पंचगंगा दिवसभर स्थिर, पाणी पातळीमध्ये घट सुद्धा नाही आणि वाढही नाही, पातळी एकतीस फुटांवरती. सहकारी उपसा सिंचनला केंद्राचा लाभ द्या, आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांची मागणी. केंद्राच्या जलसिंचन लाभ कार्यक्रमामध्ये समावेशाची मागणी. ओला दुष्काळ जाहीर करून एकरी पन्नास हजार रुपयांचे नुकसान भरपाई द्या, पंजाबराव पाटील यांची मागणी. पावसामुळे खरीपाच्या पेरण्या खोळंबल्या, पन्नास टक्क्यापर्यंत खरीपाची पेरणी झाली. शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये सापडलेले असून सरकारने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी. घरबसल्या मिळणार खतांची माहिती, झेडपीचा कृषी विभाग हायटेक, दुकानामधील हेलपाटे थांबणार. तीस महसूल मंडळी डेंजर झोनमध्ये, शंभर मिलीमीटरपेक्षा पाऊस कमी झाला. जळगाव जिल्ह्यातील स्थिती यावल व रावेर तालुक्यात सर्वात कमी पर्जन्यमानाची नोंद. शेतकरी मित्रांनो, तुम्ही ही ठळक बातम्या कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात? तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची सुद्धा बातमी कव्हर करू. तुम्ही जर चॅनलवरती पहिल्या वेळेस आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.